3 वर्षांपासून किल्ले रायगडकडे जाणाऱ्या रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम हे प्रशासनाच्या मार्फत अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनीला सोपवण्यात आले होते. मात्र याच रस्त्याचे काम संथ गतीने सुरू आहे. किल्ले Raigadh किंवा रायगडच्या पायथ्याशी असणारे 35 ते 40 गावांचा संपर्क साधणारा लाडवली जवळील मांडले नदीवरील पुलाचे काम अर्धवट अवस्थेत असल्यामुळे पहिला पर्याय मार्ग म्हणून वाहतुकीसाठी सुरू करण्यात आला होता. पहिल्याच अतिवृष्टीमुळे पर्याय मार्ग वाहून गेला, पण परत एकदा दुसरा पर्याय मार्ग वाहतुकीसाठी सुरू करण्यात आला होता. मात्र आता बुधवारी दिनांक 26 जून रोजी महाड तालुक्यातील मुसळधार पावसाने हजेरी लावल्या कारणाने नदीचे पाणी याच दुसऱ्या पर्याय मार्गावरून प्रचंड वेगाने वाहत होते. किल्ले रायगडकडे असणाऱ्या 35 ते 40 गावांचा संपर्क तुटला आहे. राष्ट्रीय महामार्ग खात्याच्या अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्या कारणाने या परिस्थितीकडे स्थानिक नागरिकांना सामोरे जावे लागते. महाड शहरातून किल्ले रायगडच्या पायथ्याशी असणाऱ्या गावांकडे किंवा किल्ले रायगडकडे जाण्याकरिता स्थानिक नागरिकांना शेवटचा पर्याय मार्ग तो म्हणजे मोफरे या गावातून अगदी आचोळोळी ते तेटघर या गावांमधल्या मार्गांवरून प्रवास करावा लागतो. त्याचप्रमाणे किल्ले रायगडकडून थेट महाड शहराकडे येण्याकरिता तेटघर आचोळी ते अगदी मोफरे या गावातून प्रवास करावा लागतो. याच कारणाने आता स्थानिक नागरिक आक्रमक झालेले पाहायला मिळतात.
माझे गाव चोचिंदे गौलवाडे आहे, परंतु मी दूध व्यवसाय करत असल्याने मी दूध रोज तेरघर येथे दूध द्यायला येत असतो. या रस्त्याने, या Raigadh रोडने येत असताना लाडवली पुलाचे काम उन्हाळ्यामध्ये एकदम संत गतीने, धीम्या गतीने चालू होते आणि जसा रायगडावर शिवराज्याभिषेक दिन सोहळा जवळ आला तसा या कामाला त्यांनी स्पीड घेतला, परंतु या कॉन्ट्रॅक्टरने उन्हाळ्यामध्ये अजिबात लक्ष दिलं नाही आणि पर्यायी जो मार्ग काढला होता तो हा छोटासा पाऊस पडला, अजून मोठा पाऊस बाकी आहे. या छोट्याशा पावसामध्ये हा पर्यायी रस्ता वाहून गेला आणि या कॉन्ट्रॅक्टरच्या मुळे या 30 ते 40 गावांचा संपर्क तुटलेला आहे. तरी मी कॉन्ट्रॅक्टरचा जाहीर निषेध करतो.
माझं गाव कोळोसे या इथून 6 ते 7 किलोमीटर अंतरावर आहे आणि आम्हाला येण्या जाण्या महाडला येण्या जाण्यासाठी हाच एक पर्यायी एक आम्हाला मार्ग आहे. हा लाडवल्या पूल आहे, त्याच्यावरूनच आमची ये जा सुरू असते. आणि आता हा पूल अक्षय कन्स्ट्रक्शन जे कंत्राटदार आहेत या Raigadh रोडचे, यांच्या नियोजन शून्य आणि ढिसाळ कारभारामुळे हा पावसाळ्याच्या अगोदर व्हायला पाहिजे होता पूल, तो आता या भर पावसात त्यांनी तो पुलाचं काम सुरू ठेवलंय आणि आज त्या पर्यायी रस्त्यावरून आज या पावसाचं पाणी जाते. आणि हा पाऊस म्हणजे मला वाटतं 1% ते 5% फक्त पाऊस आहे. जर भविष्यात कधी पूर आला तर मला वाटतं इथे काहीच राहणार नाही. आणि यांच्या या अक्षय कन्स्ट्रक्शन, PWD अधिकारी आणि स्थानिक लोकप्रतिनिधींमुळे आम्हाला या सर्वसामान्य नागरिकांना हा त्रास आम्हाला सहन करावा लागतोय.
मनोज चेंडेकर, Prakhar Lokmanya, महाड.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.